The spicy kadhai किचनमध्ये आज आपण असे मस्त तळणीचे मोदक बनवणार आहोत. आता हे मोदक कसे बनवायचे, खायला खारीसारखे खुसखुशीत लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमी वेळेत पटकन होणारे हे मोदक आहे. चला आता हे मस्त खुसखुशीत तळणीचे मोदक कसे बनवायचे हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. इथे मोदकाला कळ्या कशा पाडायच्या आणि या मोदकाचं पीठ कसं भिजवायचं हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. चला आधी आपण पीठ भिजवून घेऊया. इथे मी एक वाटी भरून मैदा घेतलेला आहे. आता हा मैदा आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे आपण एक चमचा भरून बारीक रवा टाकून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी इथे गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. इथे मी पूर्ण असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. 2 चमचे तूप छान कडकडीत इथे गरम करून घेतलेले ते याच्यावर टाकून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया की पूर्ण जे तूप होतं ना ते आपल्या पूर्ण या पिठाला छान लागलं गेलं पाहिजे. किती गरम याचा अंदाज घेऊन आपण हाताने छान हे मिक्स करून घेऊया. असं मस्त तूप लागलं गेलेलं आहे, सगळ्या मैद्याला हे लागलं गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून हे छान असं मळून घेणार आहोत. लागेल तसंच इथे आपण पाणी टाकायचं. तुपाचं मोहन घातलं ना छान तूप मस्त कडकडीत गरम करून की आपले मोदक पण छान मस्त असे खुसखुशीत खायला पण ते टेस्टी लागतात. मळून झालेले इथे थोडासा आता तुपाचा हात लावणार आहे आणि एक 10 मिनटं आपण हे छान ठेवून देणार आहोत. एक 10 मिनटं आता आपण 5 ते 10 मिनटं आपण हे छान तूप लावून घेतलेले ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इथे सारण करून घेऊया. इथे आपण कढई ठेवलेली, कढई गरम झाली की त्याच्यामध्ये 1 चमचा भरून इथे खसखस टाकून घ्यायची. इथे आपण खसखस हलकीशी भाजून घ्यायची, मीडियम गॅसवरच भाजून घ्यायची आपल्याला. हलकी भाजून झाली हलकीशी की त्याच्यामध्ये आता आपण लगेच इथे मी 1 चमचा तूप ॲड केलेलं आहे. आता ही तुपामध्ये आपण भाजून घेणार आहोत अजून 1च मिनटं. केलं आहे ते ॲड केलेलं आहे. खोबरं पण याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. या तुपामध्ये हलकं आपण इथे पण फ्राय करून घेणार आहोत. थोडंसं ओलं असतं ना त्या तुपामध्ये छान भाजलं ना त्याला की त्याची टेस्ट छान लागते मोदक खाताना, म्हणून आपण इथे हलकंसं इथे या तुपामध्ये छान त्याला भाजून घ्यायचं आहे. इथे मी 1 वाटी भरून ओलं खोबरं घेतलं होतं, त्याच्यामध्ये मी आता अर्धी वाटी इथे गूळ घातलेला आहे. इथे गूळ चिरून घेतला तरी चालेल, पटकन ह्याच्यामध्ये विरघळल्या जातो, जास्त वेळ लागत नाही आपल्याला. गूळ आपण इथे किसून घेतला किंवा चिरून घेतला तर पटकन इथे विरघळल्या जातो, हे बघा. आणि इथे काही जास्त वेळ आपल्याला इथे हा याच्यामध्ये खोबऱ्यामध्ये फ्राय करायचा नाही आहे, नाहीतर आपलं सारण इथे ड्राय होतं.
आणि मोदक तळताना फुटण्याची शक्यता असते, म्हणून आपण इथे हलकंच गूळ विरघळेपर्यंतच आपण हे सारण इथे परतून घ्यायचं. तुम्हाला इथे साखर टाकायची असेल ते तुम्ही इथे साखर पण टाकली तरी चालेल. इथे मी एक वाटी खोबऱ्याला इथे अर्धा कप गूळ घातलेला आहे, अगदी योग्य प्रमाण आहे ते. इलायचीची पावडर पण टाकून घेणार आहोत. आता ही पावडर पण याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची. तुम्हाला हवा तर तुम्ही इथे काही सुका मेवा पण टाकू शकता. ड्रायफ्रूट्समध्ये तुम्हाला काय काय आवडत असेल ते पण तुम्ही इथे टाकू शकता. हे बघा इथे झालेलं आहे, मी गॅस बंद केलेला आहे. असं छान मस्त ओलसर आपलं सारण झालं पाहिजे. इथे आपलं सारण खूप गरम आहे, आता याला मी थोडंसं थंड होऊन देणार आहे आणि त्यानंतर इथे मोदक करायला घेणार आहे. इथे आपण पुन्हा एकदा एक पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं छान असं मळून घेणार आहे. मळून झालेलं आहे पुन्हा एकदा. ह्याच्यामधनं आपण असं इथे गोळा घेतलेला आहे. इथे आपण गोळ्याची अशी वाटी बनवून घ्यायची. इथे गोल अशी एक सारखी अशी पातळ केली ना तेवढे याला कळ्या छान पडतात. हे बघा इथे इतकी पातळ करून घ्यायची. इथे बोटांना पीठ किंवा मैदा लावला तरी चालेल. आणि त्यानंतर इथे अशा छान जवळजवळ अशा कळ्या पाडून घ्यायच्या आपण एकसारख्या. हे बघा जितक्या जवळ कळ्या पाडल्या आपण तेवढा मोदक आपला छान दिसतो. आणि एकदम जवळजवळ आपण अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे. चिटकत असेल तर हाताला पीठ किंवा मैदा लावून घ्यायचा आणि पूर्ण कळ्या आपण अशा या इथे प्रेस करून घ्यायच्या. हे बघा इथे आपल्या अशा तयार झालेल्या आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सारण भरून घेऊया. भरपूर सारण भरायचं असं की खाताना आपल्याला मोदक इथे छान मस्त टेस्टी लागतो. आणि सारण भरल्यानंतर असंच थोडंसं प्रेस करून घ्यायचं. ज्या सर्व कळ्या आहे ना ते एकाच बाजूला अशा झुकवून घ्यायच्या, डावीकडे किंवा उजवीकडे, जिथे तुम्हाला जास्त सोपं वाटेल त्या साईडला पूर्ण अशा सगळ्या झुकवून घ्यायच्या आपल्याला. असाच मोदक आपण इथे असा प्रेस करत करत आपल्याला हा वरती खेचून घ्यायचा. असा वरती उचलत उचलत आपल्याला ह्या कळ्या पूर्ण असं मोदकाचं सील बंद करून घ्यायचं आहे. इथे असं पूर्ण बंद करून घ्यायचं आणि त्यानंतर इथे अशी छान त्याची शेंडी अशी वरती उचलून घ्यायची. एक्स्ट्राचं पीठ असेल ते काढून टाकायचं. अशी शेंडी टोकदार वरती उचलून घ्यायची आपल्याला. हे बघा इथे छान असा मस्त आपला मोदक इथे तयार झालेला आहे. बघा किती छान मस्त कळ्या पडलेल्या आहे. हातावर वाटी तयार करून हा मोदक बनवलेला आहे. आता इथे मी लाटून पण दाखवते तुम्हाला, लाटून पण कशा कळ्या पाडायच्या ते पण दाखवते. इथे मी तुम्हाला लाटून पण दाखवते.
पातळ असे इथे लाटून घ्यायचे. हे बघा, इथे अशी छान मस्त अशी पातळ पोळी लाटून घ्यायची. पुन्हा एकदा मी तुम्हाला इथे दाखवते. हे बघा, पटपट होतात. जेवढे आपण अशा जवळजवळ कळ्या पाडता येईल ना तेवढ्या पाडून घ्यायच्या आपण. हे बघा, इथे तयार झालेले आहे. हे असे जे कळ्या असतात ना त्याची टोक असे प्रेस करायची, म्हणजे टोकदार दिसतात असे. आणि इथे पूर्ण आपलं तयार झालेलं आहे. आता इथे भरपूर असं सारण भरलेलं आहे. आता असं ह्याचं पूर्ण उचलून घ्यायचं आणि बंद करायचं असं, आणि पूर्ण अशी छान शेंडी काढून घ्यायची. हे बघा, इथे आपला तयार झालेलं आहे आणि सर्व मोदक मी इथे आता असेच बनवून घेणार आहे. हे बघा, इथे मी असे बनवून घेतलेले मोदक. आता आपण हे तळून घेऊया. हे पटकन तळून घ्यायचे, नाहीतर ते कोरडे होतात. म्हणून आपण इथे जेवढे झालेले आहे तेवढे आपण सर्वात आधी तळून घेऊया आणि त्यानंतर मी पुढचे सर्व बनवून घेणार आहे. इथे आपण तेल तापायला ठेवलेले आहे. तेल छान गरम झालं की इथे एक एक करून सावकाश आपण मोदक इथे सोडून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. जेवढे बसेल तेवढेच इथे सोडून घ्यायचे आहे मोदक. एक सारखा छान असा गोल्डन कलर आला की आपण इथे मग काढून घेणार आहोत. आणि हलक्या हाताने आपण तेलामध्ये हे छान फिरवून घ्यायचे. हे बघा, आणि हे तळणीचे मोदक पटकन होतात. हे बघा, इथे छान मस्त असा कलर आलेला आहे. हा कलर आला की आपण इथे लगेच काढून घ्यायचे. तर छान मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता इथे मी पुढचेही सर्व असेच तळून घेणार आहे. तुम्हाला जर हे माझे तळणीचे मोदक आवडले असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच मी पुढचे सर्व मोदक बनवून घेणार आहे. पुन्हा भेटूया. बाय.